नरखेड तालुक्यातील बेलोना येथून मोठी बातमी. अखेर बेलोन्यातील तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू. ग्रामपंचायत बेलोनाकडून अतिक्रमणाचा बडगा उगारल्याने तरुणाची जीवनयात्रा उपचारादरम्यान मृत्यूने संपुष्टात आली. बेलोना गावातील नागरिकांनी हळहळ व्यक्त करीत अरविंद बांबल यांना न्याय मिळावा म्हणून ग्रामपंचायत समोर घोषणाबाजी केली. अंत्यसंस्काराच्या वेळी बेलोना गावाला छावणीचे रूप आले असताना नागरिकांनी बांबल यांना न्याय मिळावा म्हणून जन आक्रोश केला. तेव्हा पोलीस निरीक्षक तिवारी यांनी दोषीवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
दुर्दैवी आहे. ही घटना वास्तविक घडायला पाहिजे नव्हती, पण आता घटना घडलेली आहे. तर निवेदनही प्राप्त झालेलं आहे. गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे, नातेवाईकांचं काय म्हणणं आहे ते आम्हाला समजलेलं आहे. निश्चित याचा सखोल चौकशी करण्यात येईल आणि चौकशी अंती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.